आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जुन्नर तालुक्यातील आणे येथील अशोक राजाराम देशमुख यांचे वडिलोपार्जित 220 या गट नंबर काही गावातील व नात्यातील व्यक्ती मुरूम आणून टाकत असून त्यांना त्यांच्या घराकडे व शेतीकडे जाण्यासाठी व वहिवाट करण्यासाठी तसेच शेजारील हॉस्पिटलमध्ये पेशंट लोकांना जाण्यासाठी अडचण ठरत आहे. न्याय न मिळाल्यास आम्ही आमरण उपोषण करणार आहोत, असे त्यांनी स्पष्टीकरण दिले. आणि गावामध्ये गट नंबर 220 शेजारी राष्ट्रीय महामार्ग 61 हायवे आहे. त्या ठिकाणी राजाराम रंगनाथ देशमुख यांची शेती आहे. त्यांच्या जमिनीसमोर असलेले क्षेत्र हे महामार्ग क्रमांक 61 मध्ये संपादित झाले आहे. त्या ठिकाणी संतोष देशमुख यांची शेती होती. ती संपादित झालेली असताना सुद्धा संतोष देशमुख सदर जागेमध्ये मुरुमाचे हायवा आणून त्या ठिकाणी टाकत असतात. त्यामुळे त्या ठिकाणी उंचवटा तयार झालेला असून सदर मुरुम त्वरित काढण्यात यावा, अशा प्रकारची मागणी त्यांनी देखील निवेदनाद्वारे जुन्नर भूमी अभिलेखकडे व जुन्नर तहसीलदार व इतर खात्यांकडे केली आहे. आम्हाला न्याय न मिळाल्यास 23 जानेवारी रोजी जुन्नर भूमी अभिलेख कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू करणार आहोत, अशा प्रकारचे निवेदन त्यांनी दिले आहे. चला तर मग हा हद्दीचा हा वाद जुन्नर अभिलेख खात्याकडे गेलाय व तो सोडवता त्यांना येईल का हे येणाऱ्या दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. त्यांना न्याय न मिळाला तर ते 23 जानेवारी रोजी साखळी आमरण उपोषणाला बसणार आहेत, असे स्पष्ट केले आहे. परंतु राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 चे अधिकारी श्री गोरड यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी हा टाकलेला मुरुम आमच्या हद्दीमध्ये आहे, त्यामध्ये कोणी अशा प्रकारचा कृत्य करत असेल तर आम्ही त्याला विरोध करणारच. आम्ही तो मुरुम उद्या उचलून घेणार आहोत व या लोकांना रस्ता मोकळा येण्या जाण्यासाठी करून देणार आहोत, असे स्पष्टीकरण दिले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, जुन्नर, पुणे.
अशोक देशमुख.
कुठले आता रहिवासी तुम्ही?
राहणार आणि
काय प्रकार झाला गावात तुमच्या, काय नेमका अन्याय होता?
साहेब, काही दिवसांपूर्वी आमच्याकडे भूमी अभिलेख कार्यालयाने, म्हणजे संतोष देशमुख आमच्या भावकीचा एक माणूस आहे, त्याने काय केलं, एक 9 महिन्यापूर्वी मोजणी मागवली. त्याच्यानंतर 10 महिन्यानंतर, म्हणजे 9 महिने झाल्यानंतर त्यांनी हद्द निश्चितीला आले आमच्याकडे. आणि त्याच्यानंतर काय केलं, आमच्या रोडच्या म्हणजे आमच्या हद्दीत त्यांनी 20 फूट त्यांची हद्द दाखवली. पण काय झालं साहेब, विषय असा आहे का रोड ज्यावेळी 125 वर्षापूर्वी रस्ता गेला, नगर kalyan highway 125 वर्षापूर्वी गेला, त्याच्यानंतर रस्ता गेल्यानंतर आमच्या वाटण्या झाल्या. आमच्या आजोबांना 4 जण भाऊ होते, काही दोघं रस्त्याच्या पलीकडं, दोघं रस्त्याच्या अलीकडे होते आणि त्यांचे तीन पिढ्या गेल्या आणि आमच्या गेल्या, पण त्यांचे कधी म्हणले नाही आमच्या रस्त्याच्या अलीकडे, आम्ही कधी म्हणलो नाही त्यांना रस्त्याच्या पलीकडे. पण हे काय केलं त्यांनी भूमी अभिलेख अधिकाऱ्यांना हाताशी धरून आणि पोलीस अधिकाऱ्यांना म्हणजे आमच्या पोलीस अधिकाऱ्यांचा दबाव आणून काय, कारण विषय असा झालेला आहे साहेब का माझे आई वडील वयस्कर आहे आणि आमच्या कुटुंबाची जबाबदारी, मला दोन लहान मुले आहे, माझा एक मुलगा पहिलीला जातोय, एक मुलगा 9 महिन्याचा आहे. मला माझ्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आज माझ्या होईल. आणि त्यामुळे काय झाले, आज प्रकार असा झालाय का यांनी काय करायचं आणि आम्हाला कसं आहे साहेब, आजही तुम्ही गावात कोणाला विचारा का आम्ही कधी कोणाला शिवी पण दिलेली नाही, आमचं कधी पोलीस रेकॉर्ड नाही किंवा
तक्रार तुम्ही केलता का पोलीस स्टेशनला जाऊन वारंवार?
नाही नाही, आम्ही पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात एनओसी दिलेली संतोष देशमुख.
NC दिली गेली.
हो, एनओसी. आणि त्याच्यामुळे काय झालं साहेब, आम्हाला वार आणि कसं झालं, आम्हाला हे कायद्याच्या याच्यात आम्ही सरळ मार्गी जाणारे माणसं आहे.
आता काय अन्याय झाला तुमच्या नेमका?
आमच्यावर अन्याय म्हणजे साहेब, आता आमचे तिथं समजा व्यापारी गाळे आहेत. व्यापारी गाड्यांच्या समोर त्याने काय केलं, मोठे स्तर खांडले. त्याच्यानंतर काय झालं, व्यापाऱ्यांना किंवा ते दवाखाना मेडिकल आहे, त्या काय झालं दवाखान्याला आजही बी तिथे पेशंट येतात ना, त्या पेशंटला आम्ही कधी कधी ऍक्सिडेंट झाले पेशंट स्वतः मदत करून साहेब मी हॉस्पिटलला नेतो.
काय केलं त्यांनी, काय चूक केली असं ते काय काय कृत्य केलं?
आता काय केलं साहेब, म्हणजे रस्त्याच्या समोर नॅशनल हायवेच्या शेजारी 20 फूट अंतरावर त्यांनी स्तर खांडला होता. आणि स्तर खांडल्यानंतर त्याच्यानंतर मग नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना आम्ही तक्रार केली. त्याच्यानंतर त्यांनी अशी कारवाई केली का त्यांनी सपाट वगैरे ते ढिगे वगैरे सपाट केली आणि सपाट केल्यानंतर काय झालं, 5 ते 6 फुटाचा आमच्या म्हणजे गाडी खाली उतरणारच नाही. माझ्याकडे आजही बी त्याचं हे तुम्हाला दाखवतो मी.
तुम्हाला वहिवाट करता येणार नाही, ऍक्सेस करता येणार नाही, ये जा करता येणार नाही, असं कृत्य केलंय का?
हा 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 हो हो. आणि त्यामुळे ना साहेब आमचे मोठ्या प्रमाणात अडचण झाली. आज माझ्या वडिलांना तुम्हाला सांगतो, ब्लड प्रेशर याच्यामुळे त्रास व्हायला लागला. उद्या त्यांच्या जीवाला बरं वाईट कुठं काय समजा काय झालं तर आज मी माझ्या कुटुंबातला एकटा जबाबदार माणूस आहे, त्यांना उद्या काय झालं तर याची जबाबदारी कोण घेणार आहे? हा, उद्या समजा माझी आहे तशी ज्या प्रमाणात पूर्वी म्हणजे याच्या अगोदर ज्याप्रमाणे वहिवाट होती पूर्वीसारखी त्याचप्रमाणे माझी वहिवाट झाली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आता मागणी काय आहे तुमची? तुम्हाला जो रोड ऍक्सेस आहे तो रोड ऍक्सेस पहिल्यासारखाच मिळाला पाहिजे.
हो, पहिल्यासारखं व्यवस्थित पाहिजे.
हे जे काय समजा आता खोड्या केल्या जाते प्रकार, हे खोड्या थांबल्या पाहिजे, हे प्रकार थांबले पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, थांबल्या पाहिजे. थांब हो.
न्याय न मिळाल्यास तुम्ही उपोषणाचं एक निवेदन दिले, कधी उपोषण आहे तुमचं, कुठं आहे,
हो, नाही नाही, 23 तारखेला उपोषण, 23 जानेवारीला भूमी अभिलेख कार्यालयासमोर जुन्नरला.
कुठे आहे उपोषण? साखळी उपोषण आहे का?
हो, साखळी उपोषण आहे. आणि
कोण कोण बसणार आहे याच्यामध्ये?
त्याच्यानंतर मी माझं कुटुंब ते बसणार आहे.
कधीपर्यंत आहे उपोषण?
उपोषण आता काय समजा जोपर्यंत आम्हाला न्याय नाही मिळत तोपर्यंत मी उपोषण करणार आहे. आणि ज्या मला जरी समजा हे करून सुद्धा मला जर न्याय नाही दिला तर मी आमरण उपोषण करणार.
तुमच्या कुटुंबात कोण कोण असतं?
माझी आई आहे, माझे वडील आहे, माझी पत्नी आहे, एक मुलगा पहिलीला जातो, एक 9 महिन्याचा आहे साहेब.
रोडने जाताना त्यांना काय त्रास होतो ना?
कोणला?
त्या लोकांना जाता येत नाही का तिथनं? आता जी काय मुरमाचा जी काय उतार?
हा, आता त्याच्यावरून साहेब आता एवढं असं एवढं असं जवळजवळ गुडघे आहेत त्याला तुम्हाला सांगतो जास्त हे तिथे समजा आम्हाला गाडी उतर व्यापाऱ्यांच्या काय बरं आमचं काय झालं साहेब, आम्ही आता तुम्ही पहा शेतमालाला भाव नसतो, शेतीत काय परवडतं किंवा काय नाही हे तुम्हाला माहिती आहे.
तहसीलदारांना कॉन्टॅक्ट केला तुमचा रस्ता अडवला, त्यांनी तुम्ही तहसीलदारांना तक्रार केली?
तक्रार नाही, आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे साहेब, माझ्याकडे पत्र व्यवहार आहे.
कोणा कोणाला दिले पत्र तुम्ही सांगू शकता? तोंडी सांगा.
आम्ही कलेक्टर साहेबांना केलं, तर परत तुम्हाला सांगतो आपले प्रांत साहेबांना केलं, तुम्हाला सांगतो इकडे पोलिसांना केलं, आळेफाटा पोलीस स्टेशनला, म्हणजे अशा.